नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 1, उतारा 1 ते 5, इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा भाषा विषयासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर आपण 1 ते 5 उतार्यावरील प्रश्न उत्तरे बघूयात. बघा, प्रश्नपत्रिका दिलेले उतारे लक्षपूर्वक वाचा, त्यामधील घटना, संवाद, प्रसंग इत्यादी बाबी काळजीपूर्वक लक्षात घ्या. घटनांचा किंवा माहितीचा क्रम लक्षात घ्या, त्यामुळे विचारलेल्या प्रश्नांची अचूक व जलद उत्तरे देता येतील. जेव्हा एखाद्या उताराबद्दल शंका निर्माण होईल तेव्हा संबंधित भाग व सर्व पर्याय पुन्हा लक्षपूर्वक वाचा आणि नंतरच उत्तर निश्चित करा. तर पुढे बघूया आपण उतारा क्रमांक 1. फुटबॉल हा जगामधील सर्वात लोकप्रिय खेळ आहे आणि तो जगातील प्रत्येक देशात खेळला जातो. फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये 1860 मध्ये बनवले गेले. या खेळाचे नियंत्रण करण्याकरिता तेव्हा दी फुटबॉल असोसिएशन तयार झाले. हा खरोखर एक सरळ साधा खेळ आहे. यामध्ये प्रत्येकी 11 खेळाडूंचे 2 संघ परस्पर विरुद्ध संघांच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. खेळाडू आपल्या पायाने अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात, पण त्यांना चेंडूंना हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नसते. केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो आणि ते सुद्धा केवळ आपल्या गोल समोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा वाचल्यानंतर यावरील आपण प्रश्न उत्तरे सोडवूया. चला तर प्रश्न पहिला यामधला, फुटबॉलचे नियम बनवले गेले. पर्याय हे आहेत बघा. ए प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी, बी खेळाचे नियंत्रण करण्यासाठी, सी त्याला सोपे करण्यासाठी आणि डी आहे तो लोकप्रिय करण्यासाठी. चला तुमचा टाइम सुरू करूया. आपण उतारा नीट काळजीपूर्वक वाचून प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. तर बी हे पर्याय बरोबर आहे, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहूया यामधला, फुटबॉल खेळला जातो 2 संघांमध्ये. पर्याय ए प्रत्येकी 9 खेळाडूंच्या, बी प्रत्येकी 10 खेळाडूंच्या, सी आहे प्रत्येकी 11 खेळाडूंच्या आणि डी आहे प्रत्येकी 12 खेळाडूंच्या. तुमचा टाइम सुरू. फुटबॉल हा किती संघामध्ये खेळला जातो? तर सी पर्याय बरोबर आहे, प्रत्येकी 11 खेळाडूंच्या संघामध्ये खेळला जातो. पुढचा प्रश्न बघूया. खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. पर्याय हे आहेत बघा. ए पायानी, बी हातानी आणि पायानी, सी डोक्याने आणि पायांनी आणि डी आहे मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह. तुमचा टाइम सुरू करूया.
तर सी हे पर्याय बरोबर आहे, डोक्याने आणि पायाने नियंत्रण करतात. पुढचा चौथा प्रश्न बघूया. गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. पर्याय हे आहेत बघा. मैदानात कोठेही, बी आहे रेफरी समोर, सी आहे पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर आणि डी आहे पेनल्टी क्षेत्राच्या आत. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? तर डी हे पर्याय अचूक आहे, पेनल्टी क्षेत्राच्या आत. पुढचा प्रश्न बघूया पाचवा. जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. पर्याय ए व्हॉलीबॉल, बी क्रिकेट, सी बुद्धिबळ, डी आहे फुटबॉल. कोणता खेळ जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे? डी पर्याय हे बरोबर आहे, फुटबॉल. पुढचा उतारा बघूया, उतारा 2. खेड्यातल्या बाजारच्या दिवशी दिवसाची मजा मुले, स्त्रिया, पुरुष सगळे लुटतात. शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि धान्य व आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकायची ती चांगली जागा असते. सकाळी सकाळी शेतकरी धान्याची पोती आणि फळांच्या व भाजीपाल्यांच्या टोपल्या यांनी आपल्या बैलगाड्या व ट्रॅक्टर भरून टाकतात. बाजारात विकायचे असलेल्या शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणि कोंबड्या ही बरोबर घेतात. त्यांना बाजारातून इतर वस्तू विकतही घ्यायची असतात. त्यांना कपडे आणि मसाले तसेच कितीतरी घरगुती जिन्नस हवे असतात. त्यांच्या शेताजवळच्या गोष्टी सहज उपलब्ध नसतात. बांगडी विक्रेत्याकडून बायका रंगीत बांगड्या खरेदी करतात. चुली पेटवल्या जातात. भजी, पुऱ्या आणि भाज्या बनवल्या जातात. समोसे आणि उसाचा रसही फार लोकप्रिय असतो. मुले आपल्या मित्रांसमवेत आनंदाने बागडतात. मुले झोपाळ्यावर आणि मेरी गो राऊंडमध्ये बसतात. प्रत्येकाला बाजारचा दिवस प्रिय असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या पर्याय उतार्यावरील आपण प्रश्न उत्तर बघूया. नीट काळजीपूर्वक हा उतारा वाचायचा आहे आणि प्रश्नाची उत्तरं सोडवायची आहेत. तर प्रश्न पहिला यामधला, शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? पर्याय हे आहेत बघा. ए त्यांच्या ट्रकमधून आणि मोटरगाड्यातून, बी त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून, सी आहे स्वतःच्या डोक्यावरून नेतात आणि डी आहे मदतनीसाकडून आणि मित्रांकडून नेतात. पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून बाजारात घेऊन जातात. पुढचा प्रश्न बघूया यामधला, शेतकरी बाजाराला आणखी काय घेऊन जातात? पर्याय हे आहेत बघा, त्यांची गुरेढोरे व कोंबड्या, बी फर्निचर, सी कपडे, डी खेळणी. तुमचा टाइम सुरू करूया. शेतकरी बाजाराला आणखी काय घेऊन जातात? पर्याय तुमच्या समोर आहेत, अचूक पर्याय निवडा.
तर यामध्ये ए पर्याय बरोबर आहे, त्यांची गुरे ढोरे व कोंबड्या. पुढचा प्रश्न पाहूया तिसरा. पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? पर्याय हे आहेत बघा. ए पेट्या, बी पिशव्या, सी डबे, डी पॅकेट. तुमचा टाइम सुरू करूया. पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द? बी हे पर्याय बरोबर आहे, पिशव्या. पुढचा चौथा प्रश्न बघूया. मुले बाजारात काय करतात? पर्याय हे आहेत बघा. ए भाजीपाला व धान्य विकतात, बी कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात, सी मित्रांबरोबर बागडतात, डी आहे भजी आणि समोसे विकतात. तुमचा टाइम सुरू. आपण जर नीट उतारा वाचला तर आपल्याला पटापट प्रश्नाचे उत्तर देता येतील. तर सी हे पर्याय बरोबर आहे, मित्रांबरोबर बागडतात. पुढचा पाचवा प्रश्न बघूया मधला. खेड्यातल्या बाजाराचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? पर्याय हे आहेत बघा. शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात. बी आहे शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते. सी आहे शेतकरी बाजारात खूप मजा करतात आणि डी आहे शेतकऱ्यांना बसायची व समोसे खायची संधी मिळते. पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते. उतारा तिसरा बघूया आपण. तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. याचा अर्थ असा की ते वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते. अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. तरी पण सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्यांचे मोठाले पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणातच प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपतच नाही. वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडका देखील उलटून टाकतात. तर हा उतारा नीट काळजीपूर्वक वाचा आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवा. पहिला प्रश्न यामधला, तपकिरी अस्वल काय खाते? पर्याय हे आहेत बघा. ए वनस्पती आणि प्राणी दोन्ही, बी फक्त मोठे प्राणी, सी अगदी छोटे प्राणीच फक्त आणि डी आहे केवळ प्राणी आणि शेवाळे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? उतारा आपण काळजीपूर्वक वाचला असेल तर पटापट उत्तर देता येतील. ए पर्याय बरोबर आहे, वनस्पती आणि प्राणी दोन्ही. पुढचा प्रश्न बघूया मधला दुसरा. ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण? पर्याय हे आहेत बघा. ए त्याचा आकार प्रचंड असतो, बी ते सहज उपलब्ध असतात, सी त्याची वृत्ती प्रबळपणाची असते आणि डी आहे त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असू शकते?
तर यामधला सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, त्याची वृत्ती ही प्रबळपणाची असते. पुढचा तिसरा प्रश्न बघूया. तपकिरी अस्वले रिकाम्या जागा ऋतूंमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. तुमचा टाइम सुरू आणि पर्याय आहेत बघा, ए वर्षा, बी वसंत, सी हेमंत आणि डी आहे ग्रीष्म. ओळखा बघूया कोणतं पर्याय यामधलं अचूक असू शकते. तर यामधला बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, वसंत ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. पुढचा प्रश्न बघूया चौथा. ती खडकाच्या खालील रिकामी जागा खात नाहीत. पर्याय आहे वनस्पती, बी शेवाळ, सी भुंगे आणि डी आहे कीटक. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं बरोबर आहे? तर यामधला ए पर्याय बरोबर आहे, वनस्पती. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो. पर्याय हे ए केवळ वनस्पती, बी केवळ कीटक, सी वनस्पती आणि प्राणी दोन्ही, डी आहे केवळ प्राणी. तुमचा टाइम सुरू करूया. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी. तर सी हे पर्याय बरोबर आहे, वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खातो. पुढचा उतारा बघूया चौथा. शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत. ते म्हणजे गोड कमी खाणे आणि कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. जर तुम्ही साखर, केक, बिस्किटे कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले तर तुमचे वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी. टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. तर हा पर्याय अगदी तुम्ही नीट काळजीपूर्वक समजपूर्वक वाचायचा आणि यावरील आपण प्रश्न उत्तर सोडवूया. प्रश्न पहिला यामधला, आपणास निरोगी कशी राहता येईल? ए फक्त बिस्किटे खाऊन, बी फक्त व्यायाम करून, सी संतुलित आहार आणि व्यायाम करून, डी आहे अधिक फळे खाऊन. तुमचा टाइम सुरू करूया. आपल्याला निरोगी कसं राहता येईल? तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, संतुलित आहार आणि व्यायाम. पुढचा प्रश्न दुसरा यामधला, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पर्याय हे ए साखर आणि केक, बी फळे आणि भाज्या, सी बिस्किटे साखर आणि डी आहे बिस्किटे व फळे. तुमचा टाइम सुरू करूया. वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? अचूक उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. बी हे पर्याय बरोबर आहे, फळे आणि भाज्या. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? पर्याय हे आहेत बघा, ए कोला पेय, बी फळांचा रस, सी पाणी आणि डी आहे भाज्यांचा रस. पुढचा पर्याय तुमचा सुरू.
सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पाणी अधिक प्यायला पाहिजे. पुढचा चौथा प्रश्न बघूया यामधला, कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? पर्याय आहेत बघा, ए फिरणे आणि सायकल चालवणे, बी पतंग उडवणे, सी व्हिडिओ गेम खेळणे आणि डी आहे टेलिव्हिजन पाहणे. तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे, फिरणे आणि सायकल चालवणे हा उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे. पुढचा प्रश्न पाचवा यामधला, सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. पर्याय आहे आळस, बी निष्क्रिय, सी इच्छुक आणि डी आहे ऊर्जावान. तुमचा टाइम सुरू. सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बी हे पर्याय बरोबर आहे, निष्क्रिय. उतारा पाचवा बघूया आपण यामधला, जनतारूपी जनार्दनाची जो मनोभावी सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. आज या जगात अशी लक्षावधी माणसे आहेत की त्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. कुणी किरकोळ आजारी, कुणी रोगी, कुणी लुळे तर कोणी थांबले. आंधळी, बहिरी, मुखी, मागासलेली अनाथ पोरं समाजात अशा ना कोणीही जवळ करीत नाही, पण त्यांना विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी जनतेलाच देव मानले. अशा असहाय्य समाजाची सेवा करणे, त्यांना मदत करणे, त्यांच्या उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. त्यांना कोरडी सहानुभूती नको, त्यांच्या उद्धाराची आच नको, तर त्यांना जवळ करणारा, सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण नीट काळजीपूर्वक समजपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील आपल्याला प्रश्न सोडवायची आहेत. तर पहिला प्रश्न यामधला, ईश्वराला कोण प्रिय होतो? ए स्वतःवर प्रेम करणारा, बी अपंग असणारा, सी सतत प्रोत्साहन देणारा आणि डी आहे लोकांची सेवा करणारा. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, लोकांची सेवा करणारा. दुसरा प्रश्न बघूया यामधला, समाजसेवकाचे महत्वाचे कार्य कोणते? पर्याय हे ए अपंगांना खाऊ घालण्याची, बी अपंगाचा उद्धार करण्याची, सी अपंगांना मदत करण्याची आणि डी आहे अपंगांना स्वावलंबी बनवण्याची. तुमचा टाइम सुरू करूया. कशाला आपण समाजसेवकाचे महत्व म्हणूया? डी हे पर्याय बरोबर आहे, अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. तिसरा प्रश्न बघूया मधला, विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? ए जनार्दनाला, बी माणसांना, सी अनाथांना आणि डी आहे बंधुभावाला. तुमचा टाइम सुरू करूया.
सी हे पर्याय बरोबर आहे, अनाथांना. यामधला चौथा प्रश्न बघूया या उतार्यावरचा. अपंगांना काय नको असते? पर्याय हे आहेत बघा. ए कोरडी सहानुभूती, बी बंधुभाव, सी प्रोत्साहन, डी आहे मदत. तुमचा टाइम सुरू करूया. अपंगांना कशाची गरज असते? त्यांना कोरडी सहानुभूती नको असते. यामधला पुढचा प्रश्न बघूया पाचवा. अपंगांचे जीवन कसे असते? पर्याय हे आहेत बघा. ए उत्साही, बी उदास, सी स्वावलंबी, डी आहे आनंदी. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, उदास. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचही उतारे समजपूर्वक वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरे सोडवा आणि आपल्या वहीमध्ये त्याचं लेखन करा. अधिक सराव करा आणि नवोदय पूर्व परीक्षेमध्ये आपण उत्तीर्ण व्हाल ही शुभेच्छा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण बघत राहा. धन्यवाद.